हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहात सगळे? आणि आज आमच्या इथे snow होत आहे. जिथे आम्ही राहत आहोत तिथे snow होत आहे. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे पूर्णपणे अगदी सफेद चादर अंथरली आहे बर्फाची आणि खूप सुंदर दिसत आहे हे सगळं. आणि तुम्ही इमॅजिन करू शकता की हे प्रत्यक्षात कसं दिसत असेल नक्की. जरी कॅमेऱ्यामध्ये असं दिसत असेल तुम्हाला तरी प्रत्यक्षात हे खूप सुंदर दिसत आहे. आणि 2019 जानेवारी 2019ला snow झाला होता, त्यानंतर ना आत्ता झालेला आहे परत तब्बल 2 वर्षानंतर ना, आणि खूप छान फील होत आहे, अगदी मस्त. अंशही snow साठी खूप दिवस वेट करत होता आणि फायनली तो दिवस आलेला आहे. चला तर मग स्नोफॉल एन्जॉय करूया. हॅपी?
Yeah.
Snow पडताना खूपच मस्त दिसत आहे, एकदम छान वाटत आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की कशा प्रकारे इथे snow झालेला आहे. गाड्यांवरती, छोट्या झाडांवरती किंवा पूर्ण रस्ते भरून गेलेले आहेत. सगळीकडे snow साचलेला आहे इकडे. अंश तर फुल एन्जॉय धमाल करत आहे snow मध्ये. आणि आता सध्या त्याची snowman बनवण्याची तयारी सुरू आहे, तो त्यामध्येच बिझी झालेला आहे. हाय अद्विका, गाडी घातला कोणाच्या इकडे. स्नो मॅन आहे का ना? इथे का, इथे का? इथे इकडे.
आणि खूप दिवसानंतर लास्ट इयर जेव्हा snow झाला होता तो रात्रीचा झाला होता, त्यामुळे आम्हाला snow पडताना पाहताच नाही आला बिलकुल. आणि यावर्षी नेमकं सकाळी होतोय, त्याच्यामुळे फील करता येते, खूप मस्त वाटत आहे. मस्त snow होत आहे आणि 2 वर्षानंतर snow होत आहे, त्यामुळे सगळेजण एन्जॉय करत आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. पण आता फ्रीज होत आहेत हात आणि पाय सुद्धा, एवढं पॅक करून आलो आहे तरीही. आपण आतापर्यंत पाहिलं, मी जे तुम्हाला दाखवलं तो सोसायटीच्या आतमधील एरिया होता आणि मी आता तुम्हाला बाहेरचा सोसायटीच्या समोरचा एरिया दाखवणार आहे. snow पडल्यानंतर ना सोसायटीच्या बाहेर रोडवरती कसं दिसत आहे ते आता आपण पाहूया.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि कडेचं बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही बघू शकता बर्फ आता सगळा वितळून गेलेला आहे, मेल्ट झालेला आहे. 2-3 दिवस झाले आणि आता बर्फ सगळा मेल्ट झालेला आहे, क्लिअर झालेला आहे सर्व. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णतः फ्री आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर कडेला जे घंटीचं बटन आहे ते प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी रहा. तोपर्यंत बाय बाय.